गुडघे दुखणे, गुडघ्यावर सूज, टाचाला भेगा पडणे, पाय दुखणे, संधिवात सर्व आजार ओढून बाहेर काढेल असा एक घरगुती उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. बघू शकता पाय किती जास्त खराब झाले होते आणि काही दिवसातच पाय अशा प्रकारे मऊ, सॉफ्ट आणि पायाच्या भेगा पूर्णपणे नाहीशा झाल्या. पायदुखी थांबली, त्यासोबतच पायावर सूज येत होती ती देखील कमी झाली. वयामानानुसार थोडीफार सूज असणे किंवा दुखणे ठीक आहे, पण अगदी कमी वयातच तुम्हाला जर हा त्रास असेल, संधिवात असेल, हातापायाचे बोटं अकडली असतील किंवा नसा अकडल्या असतील तर यावरती घरगुती रामबाण उपाय आहे. एकही रुपया खर्च होणार नाही. 100% रिझल्ट हवा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा. आणि इथे आपण एक औषधी वनस्पतीचा उपयोग करणार आहोत, ती म्हणजे एरंडी. अगदी घराच्या आजूबाजूला कुठेही तुम्हाला एरंडीची झाडं भेटतील, त्याचे पानं, त्याच्या अशा प्रकारच्या एरंडीचे जे बोंड असतात हे देखील खूप जास्त कामी येतात. ही एक औषधी वनस्पती आहे. याच्या प्रत्येक भागाचा तुम्ही घरामध्ये जर उपयोग केला तर तुम्हाला याचे भरपूर फायदे मिळतील. जसं की मोठमोठे आजार देखील यामुळे बरे होऊ शकतात. त्यासोबतच दुखापत असेल, जुने जसे आजार असतात, संधिवात, डोळ्यामध्ये काही इजा झालेली असेल, तसे भरपूर याचे औषधीय गुण आहेत, ज्यामुळे 20-30 वर्ष जुने दुखणे देखील बरे होऊ शकते. फक्त याचा योग्य पद्धतीने उपयोग केला पाहिजे. आता इथे बघा आपण याचा पानाचाही वापर करणार आहोत आणि याचे जे बोंड आहेत म्हणजे याच्या ज्या एरंड्या आहेत त्याचा देखील आपण उपयोग करणार आहोत. त्यासाठी इथे मी जी वाळलेली एरंडी असते त्याचा उपयोग केलेला आहे. तर बघू शकता हे चांगलं असं वाळलेलं होतं झाडालाच, तर मी तोडून आणलं आणि त्यानंतर आपल्याला याला सोलायचं आहे. आतमधील जो भाग आहे तो आपण अशा प्रकारे थोडा मी खलबत्त्यामध्ये याला दाबून बाहेर काढला, जेणेकरून सहज हा निघाला आणि यामध्ये पांढरा भाग असतो तो आपल्याला असा बाजूला काढायचा आहे. याच्या ज्या बिया आहेत तुम्ही एकदाच भरपूर आणून देखील ठेवू शकता. घरामध्ये जर ठेवल्या तर नक्कीच तुम्हाला अडीअडचणीच्या वेळेस याचा उपयोग करता येईल. आता याच्या ज्या बिया आहेत त्या मी 10-12 बिया अशा सोलून घेतलेल्या आहेत. यामधील पांढरा भाग आपल्याला हवा आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर एवढ्या बिया सध्या पुरेशा आहेत, याला तुम्ही एकदाच भरपूर देखील बनवून ठेवू शकता. तर इथे मी एक छोटीशी कढई घेतलेली आहे. यामध्ये आपण हा काढलेला पांढरा भाग टाकून याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. जास्त जर असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये देखील याला फिरवून घेऊ शकता किंवा खलबत्त्यात जरी बारीक केलं तरी चालेल. मी यामध्येच याला असं बारीक केलं. यामध्ये एवढं तेल असतं की अगदी याला बारीक करतानाच यामधून तेल निघायला सुरुवात होते. बाजारामध्ये देखील तुम्हाला सहज एरंडीचं तेल भेटेल, जे की प्रत्येक घरामध्ये असलंच पाहिजे किंवा घरामध्ये देखील तुम्ही हे तेल तयार करू शकता. आणि जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा, लवकरच तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल ज्यामध्ये आपण एरंडीचं तेल बनवूयात. तर इथे बघू शकता मी थोडीशी हळद घेतलेली आहे आणि थोडीशी सुंठ पावडर आपल्याला घ्यायची आहे आणि ती आपण यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करणार आहोत. आता एरंडीच्या बिया आपण यामध्ये ज्या टाकलेल्या आहेत त्यामध्ये थोडंफार तेल आहे, तर हे जेव्हा आपण गरम करतो तर त्यावेळेस ते जे तेल आहे ते बाहेर निघतं. आणि जर अगदी थोडंसं हे कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडं मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाका आणि याला व्यवस्थित हलवून घ्या. यामध्ये खोबरेल तेल टाकायचं नाही, ते थंड असतं.
ते एवढं आपल्याला परिणामकारक ठरत नाही. त्यामुळे गरम असणारे तेलच यामध्ये आपल्याला वापरायचे आहे, जसं की तिळाचं, एरंडीचं किंवा मोहरीचं. तर मी थोडंसं यामध्ये मोहरीचं तेल टाकून याला व्यवस्थित असं गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जर तुम्ही जास्त बनवलं तर एका बरणीमध्ये भरून ठेवू शकता. फक्त प्रत्येक वेळेस वापरताना हे आपल्याला कोमट असं वापरायचं आहे, थोडंसं गरम वापरायचं आहे, थंड वापरायचं नाही. आणि याला आता कसं वापरायचं ते आपण बघूया. त्या अगोदर हे खूप जास्त गरम आहे तर थोडंसं थंड होईपर्यंत आपण बाजूला ठेवूयात आणि एरंडीचे जे पानं आहेत त्याचा उपयोग कसा करायचा ते अगोदर बघूयात. तर इथे बघा, आता एरंडीचं मी एक पान घेतलेलं आहे. अगदी एरंडीच्या पानाचा काढा करून देखील पिला जातो. भरपूर याचे वेगवेगळे उपयोग आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही याचा उपयोग करू शकता. आणि तुम्ही जर तुमच्या आजीला आजोबाला विचारलं तर नक्कीच ते याचे फायदे सांगतील. अगोदर अशाच प्रकारचे घरगुती वनस्पती, औषधी वनस्पतीचा उपयोग करून अगदी त्यांचे आजार बरे केले जायचे. आजकाल तर आपण पेन किलर्स घेतो, ज्यामुळे आपल्या शरीरावर साईड इफेक्ट होतात, नुकसान होते. त्यामुळे घरगुती उपाय कधीही चांगले. तर बघू शकता इथे एरंडीचं मी एक पान घेतलेलं आहे आणि यावरती मी थोडंसं तिळाचं तेल टाकलेलं आहे. इथे तुम्ही जसं की मी म्हणलं मोहरीचं बी घेऊ शकता किंवा एरंडीचं तेल जरी टाकलं तरी चालेल. तर तेल व्यवस्थित असं लावून घ्यायचं. त्यानंतर इथे आपण थोडीशी हळद वापरणार आहोत. हळद आपल्याला घ्यायची आहे आणि यावरती आपण थोडीशी हळद टाकूयात. एरंडीचे जे पानं असतात त्याला आपण जर त्याची मिक्सरमध्ये पेस्ट बनवून घेतली किंवा खलबत्त्यामध्ये वरवंट्यावर याला वाटून त्याची पेस्ट बनवून जखमेवर जर लावली, योग्य पद्धतीने लावली, उघड्या जखमेवर नाही, थोडीशी जी जखम अशी हाड जसं कुठे तुटलेलं आहे किंवा सूज आलेली आहे किंवा खूप पूर्वीचं हाड तुटलेलं अचानक दुखत आहे तर त्या ठिकाणी जर लावलं तर ते देखील खूप लवकर तुम्हाला आराम देतं आणि लवकर ते बरं होतं. पण हे जे पेस्ट बनवायची प्रोसेस आहे ती थोडी किचकट आहे, त्यामुळे हे जे पान आहे ते तुम्ही अगदी सहज वापरू शकता कधीही कुठेही. तर बघू शकता थोडीशी हळद मी पानावरती लावली. एक तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, मी खराब तवा इथे वापरत आहे, तुम्ही कोणताही तवा वापरला तरी चालेल. ही एक औषधी वनस्पती आहे, त्यामुळे याचे कोणतेही नुकसान नाहीत, खाल्लं तरी किंवा अशा प्रकारच्या भांड्यामध्ये बनवलं तरीही. तर पान छान गरम झालेलं आहे. त्यानंतर आता बघा, लहान मुलं इकडे तिकडे फिरतात, खेळतात, अचानक त्यांचा पाय मुरगळतो किंवा वयामानानुसार तुमच्या जर गुडघ्यावरती सूज आली असेल, गुडघा दुखत असेल किंवा पाय दुखत असतील तर त्यासाठी काय करायचं, अशा प्रकारे ही जी आपण पेस्ट अगोदर बनवून ठेवली होती एरंडीच्या बियांची, तर ती आपल्याला घ्यायची आहे. थोडीशी थंड झालेली आहे, जास्त थंड वापरायची नाही, थोडं जेवढं सहन होतं तेवढं गरम याला करा आणि ते अशा प्रकारे आपल्याला जिथे सूज आली आहे किंवा हातपाय मुरगळला आहे त्या ठिकाणी हे असं लावायचं आहे. जसं की मी म्हणलं उघड्या जखमेवरती लावायचं नाही, फक्त सूज आलेली असेल, हाड दुखत असेल किंवा हातपाय मुरगळला असेल त्या ठिकाणी असं लावायचं. किंवा आता इथे बघा असं लावल्यानंतर काय व्यवस्थित आपल्याला एक कपडा घ्यायचा आणि यावरती असा गुंडाळून घट्ट आपल्याला बांधून घ्यायचा आहे. यामध्ये हवा जाऊ द्यायची नाही. खूप छान यामुळे आपले एक प्रकारचा शेक भेटतो. सूज तर अगदी 5-6 मिनिटातच कमी व्हायला लागते, दुखणं देखील बरं होतं. खूप जुनं दुखणं असेल तर 8-10 दिवस तुम्हाला हे करावं लागेल. अगदी 1-2 दिवसापूर्वीच दुखायला सुरुवात झाली असेल तर अगदी पहिल्याच वेळेस तुम्हाला बरं वाटेल.
आणि 1-2 दिवसामध्ये ते पूर्णपणे ठीक होईल. आता आपण बियांची जी पेस्ट बनवली होती त्याचा उपयोग केला. त्यानंतर आता आपल्याला जर गुडघ्यावरची सूज कमी करायची असेल, संधिवात असेल, जॉईंट पेन असेल, त्यासोबतच जसं नसा कडल्या असतील तर त्यासाठी काय करायचं, गुडघा सुजत असेल तर बघा गुडघ्यावरती आपल्याला एरंडीच्या तेलाने अशा प्रकारे मालिश करायची आहे. हळूहळू थोडी मालिश करा, जास्त घासायचं नाही. त्यानंतर हे पान जे आहे ते थोडंसं आता गरम आहे तर गरमच थोडं पान वापरायचं, जास्त थंड वापरायचं नाही. गरम वापरलं तरच यावरती शेक भेटतो आणि आराम पडतो. तर इथे बघा आता हे पान असं लावायचं. इथे तुम्ही डायरेक्ट कपडा देखील बांधू शकता किंवा एखाद दोन दोऱ्याने अशा प्रकारे बांधून घ्या, जेणेकरून हे हलणार नाही. जर गुडघ्याच्या खालच्या बाजूला देखील सूज असेल, दुखत असेल तर तिथे देखील एक दुसरं पान घेऊन दोन्ही बाजूंनी पाय पूर्णपणे अशा प्रकारे कव्हर करा. दोन्ही उपाय खूपच परिणामकारक आहे. तुम्हाला जो सोपा वाटेल त्यानुसार तुम्ही हे 20-30 वर्ष जुने दुखणे देखील बरे करू शकता. अगदी माझ्यावर विश्वास नसेल तर तुमच्या आजी आजोबांना विचारून बघा, ते देखील तुम्हाला हा उपाय सुचवतील. माझ्याही आजोबांनीच हा उपाय सुचवलेला आहे. आणि आता बघा इथे मोठा कपडा मी असा बांधून घट्ट घेतलेला आहे. हवा यामध्ये जाऊ द्यायची नाही, घट्ट बांधायचं जेणेकरून छान शेक भेटतो आणि खूप छान आराम वाटतो. जसं की मी म्हणलं अगदी थोड्या दिवसापूर्वीच दुखायला सुरुवात झाली असेल तर 1-2 वेळा केल्यानंतरच बरं वाटतं, पण जुनं दुखणं असेल तर 8 दिवस हा उपाय करा रोज, तुम्हाला अगदी पूर्ण आजारापासून सुटका मिळेल. आणि आता टाचदुखी जर असेल किंवा टाचाला भेगा पडल्या असतील तर हे आपण जे पान हळद आणि तेल लावून गरम केलेलं आहे ते पान आपल्याला टाचावरती असं बांधायचं आहे किंवा याला आपल्याला दुसऱ्या पद्धतीने देखील वापरता येईल. तर इथे आपण घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. त्यानंतर हे एरंडीचं जे पान आहे, 1-2 पानं असतील तर तुम्ही घेऊ शकता. भांड्यामध्ये मीठ आणि पाणी टाकून गॅसवरती मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्याचमध्ये आपल्याला हे टाकायचं आहे पान. हे पाणी टाचाला पडलेल्या भेगा जादूसारख्या गायब करतं. तर इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये थोडंसं थंड नॉर्मल पाणी घेतलेलं आहे. तर आता हे पाणी छान गरम झालं की एरंडीचं पान बाजूला काढायचं आणि ह्या नॉर्मल पाण्यामध्ये हे पाणी टाकायचं. त्यानंतर यामध्ये 10 मिनिट पाय सोडून बसायचं. रोज रात्री संध्याकाळी हा उपाय करा, हळूहळू टाचाच्या भेगा पूर्णपणे नाहीशा होतील. स्वच्छ पाय धुवून यामध्ये सोडायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.